करण्यासाठी बसत आहोत. आम्हाला जागाच जर या देशामध्ये जागा बी बसण्यासाठी देत नसाल 78 वर्षामध्ये, तर आम्ही झाडावर चढून उपोषण करू. मग तिथून मी पळत आलो, झाडावर चढलो. मागं मागं माझ्या पोलीसवाले आले, काही PI बी आले, माझे पाय धरायले आणि एका पोलीसवाल्याने माझा हा रुमाल धरून गळफास देण्याचा मला प्रयत्न देखील केला. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे म्हणून आम्हाला वाटत नाहीये. म्हणजे एक सगळी गुंडशाही सुरू झाली. आम्ही आमच्या हक्क अधिकारीसाठी लढतोय. बंजारा समाज एवढा मागासलेला आहे, कारण की आम्ही ही मागणी पहिल्यांदा मागत नाहीये. मागच्या 45 वर्षापासून हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांच्या माध्यमातून रामसिंगजी भानावत असतील, धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज असतील, काशीनाथजी नाईक असतील, यांच्या माध्यमातून वारंवार आंदोलने, मोर्चे या महाराष्ट्रात चालू होते. पण जाणून बुजून येथील सरकार, कोणत्याही पार्टी पक्षाचं जो सरकार येतंय, आमच्या बंजारा समाजाला डावलण्याचाच प्रयत्न करत आहे.
बरं, नेमकी काय मागणी आहे आणि पोलिसांनी परवानगी नाकारली म्हणून अशा प्रकारे आंदोलन करण्याची वेळ आली तुमच्यावर?
पोलिसांनी काल आम्ही रितसर परवानगी आम्ही त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. पण त्यांच्या माध्यम आम्हाला असं वाटतंय की कालपासून आमच्या ध्यानात आलंय की पोलीस प्रशासन हे पोलीस प्रशासन त्यांच्या हिशोबाने चालत नाहीये. यांच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे, सदर्शन आहे, खलनिघ्न आहे, या ब्रीद वाक्यानुसार हे पोलीस प्रशासन इथलचं काम करत नाही. कोणत्याही पार्टी म्हणजे पार्टी पक्षाच्या इशाऱ्यावर ही लोक जर काम करत असतील, निश्चित या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि गोरगरीब जनता काय करणार? म्हणून आम्ही आमचा ठाम निश्चय झाला की आम्ही झाडावर देखील बसणार, पण आमरण उपोषण करणार. जे की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालं, त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅजेट लागू व्हायलाच पाहिजे. आम्ही रितसर मागणी करत आहोत.
बर.